शिवद्रोही सरकारचा, शिवद्रोही सरकारचा, स्वराज्यद्रोही सरकारचा, स्वराज्यद्रोही सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के.
म्हणजे बदलापूर घटना असेल का त्या अनेक तालुका जिल्ह्यातल्या घटना असेल, या अत्याचार घटना वाढत असतानाच त्याने आठ वर्षापूर्वी राजकोट येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्राचं दैवत नाही, अखंड भारताचं दैवत आहे, त्या दैवताचा पुतळा देखील त्या ठिकाणी कोसळलेला आहे. आणि त्यामुळे जी विटंबना त्या ठिकाणी झाली होती, जे चित्र बघितलं असतं तर खरोखर सगळ्यांचं महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या लोकांचं रक्त सळसळतं. कारण चित्र असं होतं की अरे त्या मोगलांची, ज्या मोगलांनी आपल्यावर हे केलं होतं, त्यांच्यावर राज्य होतं आपलं, त्यांच्या त्यांच्यासाठी स्वराज्य केलं, त्यांची हिंमत झाली नाही आणि यांनी त्यांचं महाराजांचं शिर कुठे धड कुठे अशा पद्धतीने विटंबना केली. याचा आम्ही पाचोरा येथील महाविकास आघाडी याचा निषेध करत आहे आणि संबंधित गुन्हा दाखल करून या सरकारचा देखील आम्ही निषेध केलेला आहे. तुमच्या आपल्या मागे माझ्या मागे पाठीमागे पन्नास वर्षापूर्वी काँग्रेसच्या काळात बांधलेला पुतळा आज तिथे आहे. ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसने पुतळे बांधले त्या पुतळे आजपर्यंत पडले नाहीत. मग हा पुतळा कसा पडला पडला का यांनी पाडला याचा बी संशोधन यांनी करायला पाहिजे. अतिशय निकृष्ट दर्जाचे कमिशन खर सरकार जे कमिशन खाते ठेकेदारांकडनं आणि त्याच्यावर आपलं स्वतःची पोटखळी हे सत्ताधारी भोगत आहेत, म्हणून याचा निषेध केला आज आम्ही. आणि महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी काँग्रेस, शिवसेना, उबाठा गट, राष्ट्रवादी या साऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोडो मारो आंदोलन आज केलं आहे. आज जोडो मारतो आहे. जर उद्या तुम्ही अजून पुन्हा या प्रकरणाला गंभीरता घेतली नाही तर तुम्हाला सुद्धा डायरेक्ट तुम्हाला सुद्धा आम्ही हे करू. त्यामुळे सगळ्या सत्ताधाऱ्यांनी खबरदारीचा आम्ही आज इशारा देत आहे.